सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे 40 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. राम आणि सिया पावसात भिजलेले होते आणि पुन्हा बाहेर पावसात पळणाऱ्या सियाला अडवताना दोघेही जमिनीवर कोसळले. सियानं लाजून रामला घट्ट मिठी मारली. आता सियाचा अख्खा देह टॉप टू बॉटम रामच्या देहाला चिकटलेला होता. सगळे अवयव तंतोतंत चिकटले होते आणि रामने उत्तेजित होऊन तिला उघड्या मानेवर किस केला. तशी सिया रामच्या मिठीत अस्वस्थ हालचाल करायला लागली आणि आता फक्त मिठीने ही आग थांबणार नाही, आणखीन पुढे काहीतरी दोघांनाही करायचं होतं. आणि रामनं न राहून सियाच्या अंगावरचा पदर बाजूला केला आणि तिचं ते साडीतलं हॉट लुक पाहून आता त्याच्यामधला पुरुषार्थ आतून त्याला धडका द्यायला लागला. त्या ब्लाऊजमधून वरच्या बाजूला डोकावणारी तिची मांसल उभार छाती पाहून रामचे होश उडून गेले होते. त्याला काय करू आणि काय नाही, किती बघू आणि किती नाही असं झालं. तो बाकी सगळं आता विसरून गेला होता आणि सियापासून जास्त काळ तो लांब राहू शकत नाही असं त्याला जाणवलं. आता सियानं तिच्या छातीच्या वरचा भाग थोडा वर उचलला तसा पुन्हा रामच्या पोटात खड्डा पडला आणि छातीत कळ उठली आणि त्यानं तिच्या त्या उघड्या दिसणाऱ्या छातीवर ओठ टेकवले. सियानं त्याचं डोकं तिथेच दाबून धरलं आणि आता ती तिच्याच पायावर तिचे पाय घासू लागली. रामनं त्याचा एक पाय तिच्या अंगावर टाकला आणि तिचा पूर्ण ताबा घेतला आणि त्यानं तिला झटकन त्याच्या अंगावर ओढून घेतली. आता राम खाली आणि सिया वर होती. तिचे भिजलेले केस त्याच्या चेहऱ्यावर आले, ते त्यानं अलगद बाजूला केले. तिचं डोकं पकडून तिचे ओठ त्यानं त्याच्या ओठांजवळ आणले आणि दोघेही एकमेकांच्या डोळ्यात आता फार उत्कटतेनं पाहत होते. दोघांनाही एकमेकांची तहान लागलेली होती असं वाटत होतं. सिया तर केव्हाची आसुसलेली होती रामची होण्यासाठी. लग्न करून तिने रामच्या नावचं मंगळसूत्र कुंकू परिधान करून त्याला तिच्या नावावर तर केलाच होता, पण खऱ्या अर्थानं नवरा बायको एकमेकांचे होतात ते मिलनानंतर. आणि राम अजून पूर्णपणे तन मन आणि धनानं तिचा झाला नव्हता. किती आवडत होता तिला राम. तिच्या हातात असतं आणि शक्य असतं तर तिनं तिची छाती फाडून दाखवलं असतं की तिच्या हृदयात फक्त आणि फक्त राम राहतो. आता इतक्या थंड वातावरणातही दोन आगीचे बंब पेटावेत तसे ते पेटून उठले होते आणि जंगलात वणवा लागावा तसा दोघांच्याही शरीरात प्रणयाचा वणवा भडकला होता. खूप वेळ रामनं तिच्या नाजूक थरथरणाऱ्या ओठांकडे पाहिलं आणि आता राम तिच्या तोंडात तोंड घालणारच होता आणि मग पुढचं सगळं आपोआप घडून येणार होतं. इतक्यात दरवाजावर जोरजोरात थाप पडायला लागली. तसं रामचे हात तिच्यापासून अलग झाले. त्याची तिच्या भोवतीची मिठी सैल झाली आणि सिया उठून बसली. रामसुद्धा झटकन उठून उभा राहिला आणि आता दोघांनाही खूप लाज वाटायला लागली. आपण कसा कंट्रोल हरवून बसलो स्वतःवरचा हे रामला समजतच नव्हतं.
सिया मात्र थोडीशी लाजत होती, थोडीशी हसत होती आणि तशीच खाली बघून उभा राहिली होती. तिच्या भावना संमिश्र होत्या, लाज मिश्रित होत्या आणि त्याच्यासमोर छातीवरून पदर पडलेल्या अवस्थेत ती उभी होती आणि बाहेरून सुलभा दार उघड राम असं म्हणत होती. आणि राम फार संकोचून सियाला म्हणाला, सिया. आणि आता सियाला वाटलं तो म्हणेल सिया I love you. आणि तिचे कान आसुसलेले होते त्याच्या तोंडून ते तीन मॅजिकल वर्ड्स ऐकण्यासाठी. पण राम म्हणाला, सॉरी. आणि आता सियानं फार वाईट तोंड केलं आणि म्हणाली, काय सॉरी? हा माझा नवरा आहे की आणखीन दुसरं कोण? बायकोला तिच्यासोबत रोमॅन्स केल्यावर कोण सॉरी म्हणतं का? आणि असं बोलणारा गाढवच असणार. खरंच मी गाढवासोबत लग्न केलं की काय? हा इतका सौजन्याचा पुतळा असेल असं वाटलं नव्हतं मला. मला तर वाटलं हा स्वतःच्या मनानं माझ्याजवळ आलाय, याला मी हवी आहे म्हणून त्यानं स्वतः होऊन पुढाकार घेतला. आज आमच्यातलं अंतर मिटून जाईल असं वाटलं होतं, पण हा तर चक्क सॉरी म्हणतोय. जसं काही बसमध्ये चढताना एखाद्या अनोळखी महिलेला धक्का लागल्यावर म्हणतात तसं सॉरी, बिनडोक कुठला, असं सिया तोंड वाकडं करून म्हणाली. मर्यादा पुरुषोत्तम राम की जय. आणि ती तशीच त्याच्याकडे खट्टू होऊन बघत होती आणि राम तिच्याकडे बघायचं टाळून एका बोटानं खुणवत म्हणाला, सिया ते ते. सिया रागात म्हणाली, काय ते ते? राम पुन्हा त्याच्या कोरड्या ओठांवरून जीभ फिरवत चेहरा लपवत म्हणाला, सिया ते पदर प्लीज व्यवस्थित कर ना. आणि तिने रागारागातच तिचा पदर व्यवस्थित केला आणि कोरडे कपडे घेऊन फू करून रागारागातच तोंडातून बाहेर हवा ढकलली आणि तिच्या तोंडासमोर आलेले केस बाजूला गेले आणि ती बाथरूममध्ये जाऊन चेंज करायला लागली. आणि रामनं पुन्हा स्वतःचे कपडे व्यवस्थित केले, तोंडावरून हात फिरवला आणि दरवाजा उघडला. सुलभा घाईघाईत आत आली आणि म्हणाली, राम अरे किती जोराचा पाऊस आला आहे आणि पाठीमागची तुझी बेडरूमची खिडकी उघडी आहे का? तिथं सगळं पाणी आत येतं, म्हणून मी घाईघाईत आत आले. असं बोलत बोलतच सुलभा तिकडे गेली सुद्धा तर नेमकी खिडकी उघडी होती. इतकं गरम होत होतं त्यामुळे सगळ्या खिडक्या ओपन करून ठेवल्या होत्या रामनं. आणि सुलभानं खिडकी बंद केली. तोपर्यंत थोडंफार पाणी आत आलेलंच होतं आणि ती जायला निघाली तसं पुन्हा तिने रामकडे निरखून पाहिलं. राम आता काहीच बोलत नव्हता, पण सुलभा म्हणाली, राम तू कसा भिजलास आणि सिया कुठे आहे? आणि राम चाचरत म्हणाला, अगं ते हे आपलं ती खिडकी, हां त्या खिडकीतून पाणी आलं ना, तिथेच मी भिजलो. सुलभा म्हणाली, राम तुझं लक्ष कुठं असतं? तू खिडकीत उभा होता इतका वेळ, इतका भिजला आणि तरीही तू खिडकी लावली नाही. आता रामला काय उत्तर द्यावं हे सुचेना आणि राम म्हणाला, आई अगं विसरलो मी, सॉरी. सुलभा म्हणाली, सॉरी काय सॉरी, आता सगळं पाणी आत आलं, थांब मी पुसून घेते. असं म्हणून तिने ते पुसून घेतलं.
इतक्यात सियासुद्धा बाथरूममधून बाहेर आली आणि बाहेर आल्या आल्या ती जोरात शिंकली आणि तिचे ओले केस पाहून, ती बदललेली साडी पाहून सुलभा म्हणाली, सिया, आता तू कशाला भिजलीस? तूही त्याच खिडकीत उभा होतीस का जिथे राम उभा होता? आणि सियानं रागारागातच गाल फुगवून रामकडे बघितलं आणि म्हणाली, नाही आई, आम्ही पावसात भिजलो. तसा राम आता चपापला. आणि सुलभा काहीच न कळून म्हणाली, राम तर म्हणाला खिडकीजवळ उभा होतो आणि भिजलो, तू तर म्हणतेस की पावसात भिजलात, नक्की खरं काय आहे? आणि सिया नाक फुगवून म्हणाली, राम, तू कधीच खोटं बोलत नाही ना? खोटं बोलणाऱ्या लोकांचा तुला खूप राग येतो ना? मग आता स्वतः का खोटं बोलला, तेही आईशी? आणि रामला आता काय उत्तर द्यावं हे कळेना. आणि सुलभा म्हणाली, राम, सिया म्हणते ते खरं आहे का? राम खाली मान घालून खजील होऊन उभा होता आणि म्हणाला, सॉरी आई, अगं ते, आणि पुन्हा गप्प बसला. आणि सिया म्हणाली, आई, तुमच्या मुलाला तुम्हाला हे सांगायची लाज वाटते की तो त्याच्या बायकोसोबत पावसात भिजला आणि पुन्हा रूममध्ये आला म्हणतर तो आणि मी असं म्हणून तिने रामकडे पाहिलं. आणि रामनं आता तिच्याकडे बघून डोळे मोठे केले आणि आता ही वेडपट सगळं खरं खरं सांगून टाकेल की काय, की ती आणि मी इतक्या जवळ होतो असं त्याला वाटलं. इतर वेळी तर चौकार षटकार मारल्यासारखं धडाधड खोटं बोलत असते, खोट्यावर खोटं बोलत असते, मग आता कशाला सगळं खरं खरं बोलते ही? रामच्या आता अस्वस्थ हालचाल सुरू झाल्या होत्या. सुलभानं त्याच्याकडे पाहिलं आणि सुलभा थोडी हसली आणि म्हणाली, मग रूममध्ये आल्यावर तो आणि तू काय? आणि सिया म्हणाली, काय नाही आई, भांडलो आम्ही. मी पावसात गेले ते आवडलं नाही त्याला. आता भांडणाशिवाय दुसरं काय करणार ना आम्ही? सध्या ते एवढंच काम आहे आमच्याकडे. तसा रामनं सुटकेचा निश्वास टाकला. मग सुलभा हसून म्हणाली, चालू द्या चालू द्या, भांडणानं नवरा बायकोचं प्रेम वाढतं म्हणून जास्तीत जास्त भांडा. मग आता सुलभा गेली. तसा रामनं दरवाजा लावला आणि सिया रागारागात गेली आणि दरवाजा उघडा ठेवला. राम चकित होऊन म्हणाला, अगं दरवाजा का उघडला? आणि ती आणखीन चिडून म्हणाली, मग काय करायचं दरवाजा लावून? तू सॉरी, मी सॉरी, आपण सगळेच सॉरी, असं सॉरी सॉरी खेळत बसायचं का? दरवाजा बंद करून बसण्यासारखं आणि करण्यासारखं आपल्यात काहीच नाही. बायकोला हात लावला म्हणून सॉरी म्हणणारा पहिला बावळट बघितला आहे मी, असं म्हणून तिने चिडून तो ओला टॉवेल बेडवर टाकला. तसं रामनं त्याचा नियम मोडला म्हणून तिच्याकडे रोखून पाहिलं.
आता सियानंही ते पाहिलं की तो तिच्याकडे पाहतोय. मग तिने तो टॉवेल उचलला आणि रागारागात त्याच्याच अंगावर फेकला आणि ब्लँकेट घेऊन झोपली. आता त्याला तर काहीच कळेना की ती इतकी का चिडली. रामला वाटलं कदाचित त्यानं तिला हात लावला म्हणून तिला राग आला, म्हणून त्याला खूप वाईट वाटलं आणि स्वतःची लाज वाटायला लागली. मग त्यानं पुन्हा दरवाजा बंद केला आणि तिला वाईट वाटलं असेल म्हणून पुन्हा म्हणाला, सिया सॉरी. आणि आता सियानं चिडून अंगावरचं ब्लँकेट फेकून दिलं आणि त्याला उशी फेकून मारली. पुन्हा तसंच उठली आणि त्याला मग तिनं परफ्यूमची बॉटल, कंगवा, पावडरचा डब्बा सगळं फेकून मारलं आणि म्हणाली, सॉरी सॉरी सॉरी, झालं आता समाधान? या बिंडोकसोबत लग्न करण्यापेक्षा त्या सॉरीसोबत लग्न केलं असतं तर बरं झालं असतं, निदान तिची तरी सवय झाली असती. पण याला अजून माझी सवय होईना, असं म्हणून ती पुन्हा झोपली. रामला आता अजूनही कळेना की खरंच तिचा प्रॉब्लेम काय आहे. तिला हात लावून त्याची चूक झाली म्हणून तो खजील झाला होता आणि पुन्हा म्हणाला, सिया. तशी सिया उठली आणि म्हणाली, राम आता पुन्हा सॉरी म्हणाला तर मी तुझा गळा दाबेन. आ, मी काय करू, असं करून ती गळा काढून रडायला लागली. राम म्हणाला, अगं रडतेस का, तुला राग आलाय का माझा? ती म्हणाली, मला तुझा नाही, मला माझाच राग आला आहे तुझ्याशी लग्न केलं म्हणून. आणि पुन्हा झोपली. राम आता तिने फेकलेलं सगळं साहित्य हातात घेऊन उभा होता आणि त्याला खरंच अजूनही कळलं नाही की तिला कशाचा राग आला. पण आता सियाला राग आला होता खरं तर त्याचा, कारण तो तिच्या इतक्या जवळ येऊन पुन्हा दूर गेला होता म्हणून तिची चिडचिड होत होती. आणि तिच्या त्या सगळ्या उत्तेजित झालेल्या सुप्त अवस्थेत असलेल्या सगळ्या प्रणयभावना त्यानं जागृत केल्या होत्या आणि तिच्यानं तिचं पेटून उठलेलं शरीर शांत होत नव्हतं. ते फक्त रामच्या मिलनानं शांत होणार होतं. पण हा येडपट तर सॉरी म्हणतोय आणि ती तर त्याच्याजवळ जाणार नाही असं तिनंच त्याला सांगितलं होतं. आता तिला वाटत होतं की तो स्वतः होऊन जवळ यावा आणि रोमॅन्स करत होता, पण हा तर चुकून जवळ आला होता आणि सॉरी म्हणतोय, आणि म्हणून ती अशी जखमी झालेल्या नागिनीसारखी पिसाळून फुतकार टाकत होती. मग तो सुद्धा चेंज करून झोपला तिच्याकडे पाठ करून. पण सियाला मात्र आता कसलीच झोप येत नव्हती आणि रामला सुद्धा झोप येत नव्हती. त्यानं फक्त डोळे झाकले होते. राहून राहून दोघांना सुद्धा त्यांचा मघाचा रोमॅन्स आठवत होता आणि अशा विचारातच कधीतरी उशारा डोळा लागला दोघांचा. मग आता आणखीन 2-3 दिवस सिया तशीच त्याच्यावर फुगून राहिली. जेवण वाढताना, नाश्ता वाढताना ती सतत त्याला सॉरी सॉरी म्हणायची आणि त्याच्या चुकीची त्याला आठवण करून द्यायची. पण राम मात्र आता तिच्यापासून 2 हात लांबच राहत होता, पुन्हा त्याच्या हातून तसं काही घडायला नको म्हणून. आणि सिया म्हणाली, किती दूर पळतोय ना हा, जसा काही माझ्याजवळ आला तर याला पाप लागेल.
आता असेच काही दिवस निघून गेले. रामला अजून कुठेच जॉब लागला नव्हता. पुढचं ॲडमिशन ओपन झालं आणि रामनं आता पुढचं शिक्षण घ्यायचं सुद्धा ठरवलं. सियाचं शिक्षण तर कंटिन्यू राहणार होतं त्याच कॉलेजमध्ये आणि नक्कीच पहिल्या दिवशी सगळ्यांना धक्का बसणार होता सियाच्या गळ्यात मंगळसूत्र पाहून. मग आज कीर्ती सियाला भेटायला आली आणि म्हणाली, सिया खरंच खूप सुंदर दिसतेस तू, पण चेहरा का असा लटकलेला आहे? तुझ्या चेहऱ्यावर चमक नाही दिसत. सिया म्हणाली, कारण अजून आमचा रोमांस लटकलेला आहे अधांतरी म्हणून. कीर्ती म्हणाली, म्हणजे तुमच्यात अजून काहीच झालं नाही? सिया म्हणाली, नाही ना, रामला सतत काहीतरी आठवत राहतं आणि तो पुन्हा दूर जातो माझ्यापासून, असं सिया निराश होऊन म्हणाली. जोपर्यंत राम तिच्याजवळ आला नव्हता तोपर्यंत सियाला त्याच्याविषयी आकर्षण वाटत नव्हतं, पण जेव्हापासून तो तिच्याजवळ येऊन गेला होता तेव्हापासून सिया खूप अस्वस्थ झाली होती. आणि ती कीर्तीला म्हणाली, खरं सांगू कीर्ती, खूप त्रास होतो गो. तो समोर असताना सुद्धा तो खूप दूर असल्यासारखा वाटतो. अख्खा महासागर माझ्याजवळ आहे, पण मी खूप तहानलेली आहे. कीर्ती म्हणाली, अगं मग बोल त्याच्याशी, लग्न होऊनही काहीच उपयोग नाही जर तुम्ही एक नाही झाला तर. सिया म्हणाली, नाही, मला आता त्याला आग्रह करायचा नाही, कारण मी त्याला तसा शब्द दिला आहे. शारीरिक सुखाच्या बाबतीत मी त्याच्यावर जबरदस्ती करून फोर्स करणार नाही. जेव्हा त्याला वाटेल की मी पूर्ण मनानं त्याची पत्नी आहे तेव्हा तो स्वतः होऊन मला स्वीकारेल. आणि कीर्ती म्हणाली, आणि ती स्वप्नातली मुलगी त्याच्यासमोर आली तर काय करशील? सिया, तू वेडी आहे का? अगं पटकन काहीतरी कर आणि रामला स्वतःचा बनव. हे बघ, जोपर्यंत फिजिकल अटॅचमेंट नाही तोपर्यंत संसार सुरू होत नाही आणि तुमच्यामध्ये जर असं काही नसेल तर तुम्ही सहज दूर होऊ शकता, पण एकदा का शारीरिक कॉन्टॅक्ट निर्माण झाला की तुम्हाला वेगळं नाही करू शकत कोणी. सिया म्हणाली, तुझं बरोबर आहे, पण मी त्याला सांगितलं आहे की जर त्याच्या स्वप्नातली मुलगी त्याच्यासमोर आली तरी मी त्याला सोडायला तयार आहे. कीर्ती, रामलासुद्धा समजून घेतलं पाहिजे ना. मी जबरदस्ती खोटं बोलून त्याच्याशी लग्न केलं, पण त्याला खऱ्या अर्थानं स्वतःचं बनवण्यासाठी मी त्याच्यावर जबरदस्ती करणार नाही. आधीच त्याला खूप त्रास होतो हे सगळं आठवलं की, आणि मी आणखीन त्याला मिलनासाठी जबरदस्ती करून त्रास देणार नाही. आता हे सगळं रामनं ऐकलं आणि तो सुद्धा निराश झाला, कारण त्यालाही आता सिया आवडायला लागली होती. पण काय करणार, तो त्याच्या मनानं तिच्याजवळ गेला की पुन्हा लांब जातो. आता एक दिवशी राम बाहेरून घरात आला आणि बेडरूममध्ये येऊन बघतो तर मोठा TV त्याच्या रूममध्ये लागला होता. तो म्हणाला, हे काय, हा TV इथे कसा आला?
आणि सिया गाल फुगवूनच म्हणाली, त्याचे पाय दिसतात का तुला? तो त्या पायाने चालत आला. रामने आता कमरेवर हात ठेवला आणि म्हणाला, मी बुद्धू वाटतो का गं तुला, जे असली बालिश उत्तरं देतेस? आणि सिया तोंडात पुटपुटली, बायकोला हात लावून जो सॉरी म्हणतो तो बुद्धूच असतो. आणि राम वैतागून म्हणाला, सिया तू ना अजून मॅच्युअर झालेली नाहीस. आणि सिया तोंड वाकडं करून म्हणाली, आणि तू खूप मॅच्युअर आहेस हो ना, म्हणून सॉरी म्हणतोस ना मला? राम तिला म्हणाला, चूक झाली तर सॉरी म्हणतो ना माणूस, आणि चूक झाल्यावर सॉरी म्हणतो तो माणूस, आणि तो एक गुड मॅनर्सचा भाग आहे. मग तुला का राग आला? सिया उसळून म्हणाली, अरे सॉरी परक्या माणसाला म्हणतात राम, मी तुझी बायको आहे, तुझा माझ्यावर हक्क आहे, तुला समजत नाही का? आणि रामला कळलं की तिला काय म्हणायचं आहे आणि तो शांत झाला. तिनं आता टीव्हीचा आवाज वाढवला आणि म्हणाली, मला तुझ्याशी बोलायचं नाही. राम म्हणाला, सिया आणि मला सांग, टीव्ही इथे काय करतोय? सिया म्हणाली, मला बाबांनी आणून दिला. राम म्हणाला, इतके लाड तर त्यांनी माझे पण केले नाही. सिया म्हणाली, कारण तू खूप खडूस आहेस म्हणून. आणि मी आता रात्रभर टीव्हीच पाहणार आहे रोज. राम म्हणाला, तू वेडी आहेस का? रात्रभर कोण टीव्ही पाहतं? सिया म्हणाली, मग काय करू? रात्री करण्यासारखं काही काम असेल तर करेन ना. रामला कळलं की तिला काय म्हणायचंय. तो म्हणाला, मग झोपायचं. सिया म्हणाली, कुंभकर्ण नाही मी इतकी झोपायला, दिवसभर झोपूनही बोर होतं. राम म्हणाला, मग पुस्तक वाचायचं. ती म्हणाली, पुस्तक वाचून बोर झाल्यानंतर टीव्ही पाहणार. आणि बघ, मी बाबांना मागितलं आणि त्यांनी लगेच मला टीव्ही आणून दिला. ते माझे खूप लाड करतात, तू नाही लाड करत माझे. आणि आता रामनं चांगलं चाललंय असं म्हणून मान हलवली. नक्की कोण कोणाच्या घरात आलंय हेच कळेना मलाच. आता असं वाटतं की मीच हिच्या घरात गेलो आहे आणि ही हिच्याच घरात आहे. मग तो म्हणाला, सिया आवाज कमी कर, मला डिस्टर्ब होतंय. आधी तिनं ऐकलं नाही, पण राम निघून जाईल म्हणून तिने आवाज कमी केला. आणि आता गाणं लागलं होतं मोहरा पिक्चरमधलं रवीना टंडन आणि अक्षय कुमारचं. येलो साडीतली रवीना पावसात भिजलेली होती आणि गाणं होतं टिप्प टिप्प बरसा पाणी. आणि ते पावसातलं रोमॅन्टिक गाणं ऐकून रामलासुद्धा येलो साडीतली त्या दिवशीची हॉट सिया आणि त्या दोघांचे ते रोमॅन्टिक क्षण आठवायला लागले. आणि राम अचानक त्याच्या जागेवरून उठला आणि सियाच्या दिशेनं गेला. आणि तो खूप मादक डोळ्यांनी तिला पाहत होता. आता सिया लाजून गेली. आता रामला माझी चिडचिड पाहून खरंच कळलं असेल का माझ्या मनात काय आहे आणि तो काय करेल? त्या दिवशीसारखा कमरेत हात घालून जवळ ओढेल की काय? आणि त्या दिवशीचं अपूर्ण राहिलेला रोमॅन्स पूर्ण करून आमचं मिलन होईल का? अशा विचारातच सियासुद्धा त्याच्याकडे भान हरवून पाहत होती.